जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. किशोर माध्यमिक विद्यालयाचा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. बिलोली तालुक्यातील अटकळी येथे 76वा प्रजासत्ताक दिनानिमित्त किशोर माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. किशोर माध्यमिक विद्यालयाच्या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने ग्रामपंचायत कार्यालयाच्या मैदानावर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी सरपंच विनोदराव देशमुख. यावेळी विद्येची देवता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून यावेळी कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच मान्यवरांचा सत्कार सोहळाही संपन्न झाला. शाळेतील 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक राजू अटकळे सर शाळेच्या प्रगतीचा आलेख उंचावत आहे असे सांगत संजय पाटील शेळगावकर यांनी आपल्या भाषणात शाळेला गावकऱ्यांनी सहकार्य करण्याचे आवाहन केले. अध्यक्ष समारोपानंतर शाळेतील विद्यार्थ्यांचा देशभक्तीपर गीतांनी सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात केली. या कार्यक्रमाला माजी सरपंच विनोदराव देशमुख, रामतीर्थ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप, संस्थेचे सचिव संजय पाटील शेळगावकर, सरपंच प्रतिनिधी उत्तम बत्तलवाड, शिवाजी पाटील डोंगरे, उपसरपंच रणवीर डोंगरे, तसेच प्रल्हाद पाटील, बजरंग बत्तलवाड, शंकर डोंगरे हे उपस्थित होते. तर गावातील माता पालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्साहाच्या वातावरणात सदरील सांस्कृतिक सोहळा संपन्न झाला. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी दयानंद भद्रे, बिलोली.